इकडे मी रेडी पण झाली आणि 10 वाजलेत आणि हे लोक अजून काय उठतच नाही, झोपलेत सर्व. आणि हा मोबाईल बघतो इकडे बघा, हे दाखव रे. हा इकडे मोबाईल बघतो आणि हे लोक उठतच नाही.
तर हॅलो गायज, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे पार्ट 2मध्ये. आम्ही इकडे मस्त सकाळी सकाळी नाश्ता मागवला रूममध्ये. आम्ही आता चाललोय बीचवर, काशीद बीचवर चाललोय. हो चला. तर गाईज, आम्ही इकडे काशीद बीचवर जायला निघालोय आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे, कारण सॅटरडे आहे, सो गर्दी असणारच. सो गाईज, आम्ही आता काशीद बीचवर पोहोचणारच आहोत. बाय the way, आम्ही 10ला निघालेलो आणि आता वाजलेत 1. सो आता जेवूनच जाऊ काशीद बीचवर, कारण थोडी एनर्जी पण यायला हवी ना. सो चलो.
बात तो सही है.
तर गाईज, आम्ही इकडे काशीद बीचवर पोहोचलोय, बट आम्ही इथे थांबणार नाही आहेत, कारण काशीद बीचच्या थोडं पुढे पप्पांच्या ओळखीचं एक हॉटेल आहे, तिकडे आम्ही जेवायला चाललोय. आणि गाईज, इकडे आम्ही जेवायला थांबलोय आणि इकडे बघा कोण आलेत. आमच्या पप्पांनी पापलेट थाली मागवले, संपलाय. इकडे या पोरीला झोप आली आहे म्हणून गप्प बसली, जेवली आणि पोट भरलाय तिचा. गाईज, मस्त थंड वातावरण आहे आणि आम्ही इकडे जेवायला बसलो मस्त, खूप सुंदर. गाईज, आम्ही आता जेवलो आणि इकडे आलोय जरा फिरत फिरत, म्हणजे जेवण जिरलं पाहिजे ना. आणि इकडे बघा गाईज, कसे टेंट लावलेत. ज्यांना राहायचं असेल ते टेंटमध्ये सुद्धा राहू शकतात थंडीमध्ये, म्हणजे आपल्याला शेकोटी वगैरे करायची असेल तेव्हा टेंटमध्ये राहायचं असं. ही बघा आमची पोरगी आली.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
जवळून बघूयात, जसं की आतमधून. हे बघा, जस्ट थिंक, बघा, आतमध्ये घुसलंय. हे कसं वाटतंय?
गुड.
क्या बोला तूने?
काय तो विंडो पण आहे.
विंडो पण आहे, छान आहे ना?
हा.
हा, मग चला आता बाहेर. तुला राहायचं का याच्यामध्ये?
हा.
चल, लावून घे.
एक झोपडी होती.
बघा बाप्पा इकडे.
हा, बरोबर आहे. एक मिनिट, एक तुमचा ग्रुपचा सर्व.
काकांनी फोटो काढायला बोलावलेलं आणि ही पोरगी आलीच नाही गाईज, आम्ही काढले.
हम नहीं किसी के साथ.
आहेत ना त्यांचं खूप छान जेवण भेटतं गाईज. तुम्ही कधी आले ना तर इकडे नक्की या. सो चलो गाईज, आम्ही आता जेवून चाललोय. आम्ही आता बीचवर आलो इकडे जरा टाइमपास. हे बघा गाईज, आम्ही आता बीचवर उतरलोय. हे बघा इकडे काय आहे. बापरे, हे बघा इकडे काय आहे गाईज. आता आम्ही इकडे बीचवर आलोय. हे बघा किती सुंदर आहे ना गाईज. इकडे कोणच नाहीये, आम्हीच आहोत, बाकी दुसरं कोण नाही. हे बघा गाईज, इकडे पाण्यामध्ये बोट सुद्धा आहेत. हे इकडे मासेमारी बोट असतात गाईज.
हे बघा आमची लोक. मी या बीचवर काय येतो माहिती आहे का? इकडे ना मस्त असे शंख असतात, वेगवेगळ्या रंगांचे शंख असतात. हे बघा, खूप छान असतात गाईज. हे नाही, अजून आहेत खूप खूप वेगवेगळ्या रंगांचे शंख असतात असे. हे बघा, अजून आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवेल. कोणता बर्ड आहे मला माहिती नाही, बट खूप छान आहे गाईज. दिसत नाही एवढा, पण मी खूप झूम केलाय ना, त्यामुळे दिसत नाही. ब्ल्यू कलरचा आहे, काय माहिती कोणता कलरचे शंख आहेत ना, ते घेण्यासाठी आलोय आम्ही इकडे खास या बीचवर. हे बघा, कोणच नाहीये आणि आमचे मम्मी पप्पा शोधतात खास माझ्यासाठी गाईज. मला खूप आवडतात हे कलरचे शंख, तेच घेण्यासाठी आम्ही खास आलो इकडे. आमची लोक बघा किती लांब गेलेत आणि आम्ही दोघं इकडेच आहोत. हे बघा गाईज, किती लांब गेलेत. ओय थांबा, काय घेऊन आली आहे दाखवायला? काय बघू?
माझे केस.
बघू ना इकडे. वाव गाईज, खास आम्ही हे घेण्यासाठी आलो इकडे या बीचवर.
माझ्या हात.
बोलली गाईजला मी 10 वेळा, काय सांगू.
तेच ना.
चला पटापट लवकर. दोघं बघा, ओव्हर ऍक्टिंग बघा या दोघांची. उचलणारच आहे जसं काय, नाही उचलणार. खूप जड येतो गाईज. उचलून बघा कुठला उचललाय. कुछ भी.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
व्ह्यू तर बघा किती छान आहे, बापरे.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के।
इकडे अलिबागला आले ना की इकडे नक्की या गाईज, खूप छान आहे, खूपच खूप आवडेल तुम्हाला. आम्ही तर नेहमी येतो. चला आता पुढे जाऊ आपण. ओ my God बाबा. तुम्हाला दाखवते आमच्या पोरी बघा किती लांब गेल्यात. हे बघा, ह्या बघा किती लांब गेल्यात. ओय चला, माझं ऐकत नाही गाईज, त्यांना ऐकायलाच जात नाही, ऐकायला जात नाही त्यांना. ओय चला, गाईज त्यांना ऐकायला जात नाही वाटतंय. जाऊ दे, आपण जाऊ. आमचे पप्पा हरवलेत. कुठे आहेत? कुठं दिसत नाही मग? काय माहित कुठे आहेत? नाही बापरे गाईज, आमचे पप्पा हरवले. हरवले नाही गाईज, लपलेत.
प्यारी समझ गई।
कुठे दिसले वाटतं, लपून बसलेत गाईज आमचे पप्पा. आमच्या पप्पांचं सांगू नका गाईज. ते बघा गाईज दिसले ना, हे बघा लपले होते.
बड़ा हरामी हो बेटा।
पप्पा असावे तर असे, पोरांच्या खुशीमध्ये खुश होणारे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
वा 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 वा, काय शायरी बोलले. ओव्हर ऍक्टिंग बाई.
जाऊ दे, चला आता जाऊ आपण. चला आता रिटर्न चला. हा माझी मम्मी पण बोर झाले गाईज. ओय चला चला गाईज, खूप बोर झालो आम्ही. ऊन आहे तिकडे आणि म्हणून इकडे मी सावलीत येऊन थांबले. खूप ऊन झालं गाईज. थांबा जरा, किती शंख आहेत, वेगवेगळ्या रंगाचे शंख आहेत, पण घाण पण खूप आहे गाईज इथे. वाव, हा बघा किती सुंदर. अरे तुटलाय, ओ my God. आधी तिकडे होतो आणि आता इकडे आलोय चालत चालत. हे बघा इकडे आलोय आता आम्ही व्हिडिओ करण्यासाठी, म्हणजे रील काढण्यासाठी आलो इकडे. हे बघा यांचं बघा काय चाललंय, रील काढतात. हे बघा गाईज, आता चाललो, खूप ऊन आहे गाईज इकडे. आता चाललो आम्ही काशीद बीचवर. इव्हिनिंगलाच जाऊ, जरा आराम करू आणि मग इकडे गाडी लावली आमची. आम्ही इकडे काशीद बीचवर आलोय आता आणि आम्ही चाललोय बीचवर. आम्ही शॉर्टकटमधून आलोय गाईज. तिकडे खूप गर्दी आहे, इकडे गर्दी नाही आहे जरा, म्हणून आम्ही इकडनं आलोय. हे बघा खूप ऊन आहे. आम्ही इकडे थम्सअप घेऊन आलोय. खूपच ऊन आहे. मला झालंय कधी इव्हिनिंग होते.
अच्छा,
बघा इकडे थम्सअप पिते, पी लवकर. गाईज आम्ही खूप काळी झालोय आणि ही मुलगी ना खूपच काळी होणार आहे. ऑलरेडी काळी आहे ती, पण अजून काळी होणार आहे.
गाईज आता आम्ही चाललोय रील्स करायला, तर आम्ही इकडे रील्स करणार आहोत. थोडंसं रील्स पण झाल्या पाहिजेत ना. इकडे आमची गँग चालली आहे आणि खूप गर्दी आहे इकडे. आणि या रेतीमध्ये ना चालता सुद्धा येत नाही गाईज, खूप पायानं हे होतं नुसतं. आणि ठीक आहे, तुम्ही आमचं ब्लॉग असंच कंटिन्यू करा.
आता हे लोक राईड करतात गाईज, बसा लवकर. झाले राईड करून आता. गाईज यांचं ओव्हर ऍक्टिंग बघा गाईज, ओव्हर ऍक्टिंग. चाललो रिटर्न परत चाललो. ए ओव्हर ऍक्टिंग नका करू, ए पडेल ती. गाईज आता आम्ही चाललो रिटर्न.
अरे लालाला मध्ये सांगते लालाला मध्ये सोडायला.
चलो गाईज, नाही चल आता नंतर करू, नंतर. चला गाईज.
चल लवकर चल.
मारतो का? ए मारू नका बधीर.
माझे किती जोरात
अरे ओय मारतो कशाला, मारू नको ना मेंटल.
चल बधीर आहे बधीर.
बधीर मारायला आला आम्हाला.
चल बापा पाठवा किती वेदन करू मी.
काय हो का?
चालेल किती जोरात मारला गौरी वहिनी थांब.
हो आणि जोरात मारला आम्हाला,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि यांनी खूप जोरात मारले आम्हाला. ए तिला मार, तिला मार, मार लवकर.
पप्पा
हळूहळू, पप्पा येणार आहे.
गौरीला
अरे पडला.
बीचवर.
मस्त वाटलं, छान आहे.
गाईज अजून खूप गर्दी आहे. हे बघा गर्दी आहे.
मस्त गाड्या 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 गाड्या
हा ही काय बडबडते पागल, काय बोलते? गाईज आम्ही आता ना सनसेट पॉइंटवर चाललोय.
गाड्या आहेत गर्दी.
गाईज आता आम्ही चाललो सनसेट पॉइंटवर, चहा वगैरे घेऊ आणि मग आपल्या रूम कडे जाऊ आपण. ओके गाईज चला, आम्ही दुसऱ्या बीचवर थांबलोय सनसेट पॉइंट बघायला.
पुढे बसल.
सो चला आता आतमध्ये
हे किती मसाला मॅगी दोन द्या, दोन.
चला गाईज आता आम्ही आतमध्ये चला, आम्ही सनसेट पॉइंट बघायला आलो गाईज. हे बघा ह्या बीचवर आलेलो, बीच आहे आणि आम्ही इकडे सनसेट पॉइंट बघायला येतो गाईज, नेहमी येतो आम्ही इकडे. हे बघा खूप लोक आहेत फोटो काढायला. आणि ओय ये ना इकडे, आम्ही ना नेहमी येतो सनसेट पॉइंट बघायला, खूप छान वाटतं गाईज. तुम्ही पण इकडे आले ना अलिबागला काशी बीच कडे तर इकडे येऊ शकता. चला गाईज आता आपण बघूया सनसेट पॉइंट. पोरं आलेत फोटो काढायला. आमच्या पोरी बघा कुठे गेल्यात. ह्या बघा काय ही बघा काय बोलते.
माझं कोण फोटोच नाही काढत, माझं कोण फोटोच नाही काढत.
हो किती काढले, उलट मी फोटो नाही काढले गाईज.
एक पण फोटो नाही. माझे पण कोण फोटो नाही काढत.
माझा भारी.
एवढा भारी कपडा घातलाय, माझा पण कोण फोटो नाही काढत.
तू काय बोलतोय? याचे कोण फोटो नाही काढत.
तुम्ही सनसेट बघा, सनसेट.
हिरो आहे गाईज आमचा. सनसेट बघायला आलोय गाईजला माहिती आहे आपल्या.
काय सनसेट बघायला आलं पण सनसेटच आला.
हो झाला ना अजून, होईल सनसेट. ओ भाई गाईज इकडे मस्त सनसेट झाला आणि आम्ही इकडे बघा काय पितोय, नारळ पाणी. पप्पा खूप दमलेत, आपण पप्पांना झेप घालू. हे बघा गाईज, पप्पा इकडे बघा पप्पा. आणि ह्या बघा, इकडे बघ मम्मी घाल झेप. इकडे मस्त गरम गरम मॅगी मागवले इव्हिनिंग टाइम. कसं इकडे मॅगी खातात. काय तुम्हाला माहिती आहे ना ही भुक्कड आहे ते. आम्ही आता ऑमलेट पाव मागवलाय. ही पोरगी गाईज तुम्हाला माहिती आहे ना आमची हलकट पोरगी आहे. तुम्ही बोलत असाल की हिला काय नुसते हलकट बोलतेस, पण गाईज ती आहे.
येस
येस बोलते बघा, येस. खा बुर्जी पाव, जाडी व्हायची गाईज आमच्या पोरीला.
जाडी ना म्हणून
हे बघा
हॅलो,
खा.
बस बस खाऊन तर घे.
तर गाईज आम्हाला तिकडनं निघायला खूप उशीर झाला आणि काळोख सुद्धा खूप पडलाय. सो आता आम्ही रूमवर चाललोय आणि गाईज ही लाईट बघा ना किती सुंदर दिसते. तरी बाहेर गेलेला त्याने आईस्क्रीम आणली आणि हे बघा दुसरं काय घेऊन आले?
हे पण आणलंय Chocolate truffle.
Wow काय
Chocolate truffle, chocolate truffle.
खा मग लवकर.
Wait wait, चांगलं
काही पण खातात गाईज हे लोक, हिला काही पण लागतं खायला. पेस्ट्री सुद्धा आणली आहे आमच्या पोराने, पेस्ट्री याला लय खायला लागतं पेस्ट्री.
तिच्या जास्त पोराने आमच्या
गाईज आम्ही जेवायला चाललोय,
भूक लागली
यांना भूक लागली. बाबू कुठे चाललोय आपण?
जेवायला, जेवायला.
कुठं जेवायला? गाईज आता आम्ही जेवून आलोय, आता चाललो आम्ही झोपायला.
आता मस्त झोपू आणि सकाळी.
हाय.
तर गाईज, आम्ही रूममध्ये चाललेलो तेवढ्या त्या ताईने आवाज दिला. ती पुण्यावरून आली आहे आणि ती आम्हाला बोलली की तुम्हाला टेलिस्कोपमधून मून बघायचे का? सो आम्ही पण एक्सपिरियन्स घेतला मून बघायचा. खूप छान दिसत होता मून. आणि गाईज, ब्लॉगचा पार्ट 2 तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग मोठा असल्यामुळे मी ब्लॉगचा पार्ट 3 सुद्धा टाकणार आहे. सो असंच कंटिन्यू करत राहा ब्लॉग. Bye bye.